NEWS 04 MAHARASHTRA Marathi.
NEWS 04 महाराष्ट्रामध्ये मी श्रवण पाटील. आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही आलेलो आहोत आणि भिवंडीतील वाहतुकीचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नावर आम्ही शेतकरी संघटनेचे कोकण विभागीय अध्यक्ष राज पाटील यांच्याशी बोलणार आहोत. राज पाटील साहेब, आज भिवंडीत जो वाहतुकीचा जो खोळंबा होतोय आणि जो वाहतुकीचा प्रॉब्लेम आहे त्यासाठी तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलेलं आहे, तर या वाहतुकीबद्दल का जिल्हाधिकारी कार्यालयातील आपल्याला काय आश्वासन देण्यात आलं आहे?
जय जिजाऊ, जय शिवराय. आता आपण जिल्हा अधिकारीला ठाणे इथं आपण त्यांना निवेदन दिलेलं आहे. 10 तारखेला आपण RTO Thane यांच्या विरोधामध्ये अंत्ययात्रा काढणार आहे. अंत्ययात्रा काढण्याचं कारण असं आहे का वारंवार आपण शासनाला पत्रव्यवहार केले, वारंवार तक्रारी केल्या, खासदार आमदार सर्वांना भेटून सर्वांना हे केलं, तक्रारी केल्या, पण स्थानिक भूमिपुत्रांना आणि स्थानिक टेम्पो चालक मालक, बस चालक मालक असो, रिक्षा चालक मालक असो, यांना आव्याच्या सवय येऊन पाठीमागून कुठूनही येऊन कसंही पकडायचं आणि पकडून त्यांना कसंही कुठल्याही पद्धतीने 24,000, 25,000, 30,000, 40-40, 50-50 हजारापर्यंत हे लोक त्यांना फाईन मारतात. आज तुम्हाला सांगतो, कोरोनाचं सावट गेल्यानंतर सर्वसामान्य माणसाला रोजगार राहिलेला नाही आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामध्ये अशी परिस्थिती आहे. म्हणून जो तो त्याच्या परीने त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी ती व्यक्ती, त्याचा कोणी टेम्पो चालक मालक आहे तर कोणी रिक्षा चालक मालक आहे, कोणी बस चालवतं, कोणी बसचा ड्रायव्हर आहे, त्यांच्याकडं पेपर सर्व असतात, पण शासनाला चोऱ्या करण्यासाठी एवढ्या चोऱ्याच्या वाटा झालेल्या आहेत आणि त्या चोऱ्यांच्या वाटाच्या मुळे आज आमच्या कुठल्या तरी स्थानिक भूमिपुत्रांना, आपल्या महाराष्ट्रातील सर्व जनतेला आता ह्यो नाहक असा त्रास या ठाणा RTOच्या तर्फे होत आहे. याच्याच विरोधामध्ये आपण 10/10/2025 रोजी सकाळी अंजूर फाटा येथून अंत्ययात्रा काढणार आहे आणि मी त्यांना जावळही देणार आहे आणि त्यांना जावळ देणार आहे. त्यांना तुम्हाला सांगतो की त्यांना आम्ही कफनही देणार आहे. आता आमच्याकडे तेवढंच राहिलं का आम्ही तुम्हाला कफन देऊ शकतो, बाकी आमच्या मुलाबाळांच्या पोटापुरता आमच्याकडे काहीच राहिलेलं नाही. अशी परिस्थिती आज या ठाणा RTOने आमच्या या ठाण्या विभागामध्ये केलेली आहे. याबद्दल आम्हाला एवढंच सांगायचं आहे की हे ठाणा जे RTO आहे, परिवहन विभाग जे आहे आपलं, यांनी काय केलेलं आहे, 4-5 गाड्या यांच्याकडे दिलेलं आहे, यांना एक टार्गेट दिलेलं आहे का भिवंडीला जा, भिवंडीला जाऊन तुम्ही एक 100 केसेस करून यायच्या. 100 केसेस म्हणजे काय 100 रुपयाची केस नसते, एक 24,000, 25,000, 50,000. काही दिवसापूर्वी यांनी 130 किलोचा माल होता फक्त ओव्हरलोडिंगमध्ये, त्याला 24,000ची पावती मारली आणि 1300 किलो त्याच्यावरती मेन्शन केले. म्हणजे या पद्धतीने चोऱ्या करतात. आणि टेम्पो चालक मालक काही शिकलेला नसतो, सर्वच काही शिकलेले नाही आहे, टेम्पो चालक मालक असो या रिक्षा चालक मालक असो, म्हणजे कशाही पद्धतीने कसाही मेमो काढायचा आणि लूट मचवलेली आहे. आणि लूट का मचवलेली आहे तर म्हणजे आम्हाला गृह मंत्रालयातून स्ट्रिक्ट वॉर्निंग अशी आहे का तुम्ही आम्हाला ते 100 केसेस करून द्यायच्या. म्हणजे ज्या लाडक्या बहिणीचे जे काही हप्ते थकलेले आहेत ते ह्या आमच्या लाडक्या भाऊजींच्याकडून उत्पन्नाचा योग त्यांनी ह्यो काही मार्ग निवडलेला आहे. हा मार्ग म्हणजे ठाणा RTO. त्यावरती आता तुम्हाला सरळ डायरेक्ट नाव घेऊनच सांगतो का, हे जे काही आपले पोलीस बांधव आहेत, या आपल्यामधले माणसासारखी माणसं आहेत, पण यांना जसं स्ट्रिक्ट वॉर्निंग येतो गृह मंत्रालयामधून तसं त्यांना वागावं लागतं. कारण त्यांना एक टार्गेट दिलेला असतो का 100 केसेस एका 5 मशनी दिलेल्या असतात, 5 चलन मशनी दिलेल्या आहेत त्यांना. त्या 5 चलन मशीनमध्ये एका मशनीमध्ये 100 तुमच्या केसेस झाल्या पाहिजे. दिवसाला एका पोलीस स्टेशनमधून 500 केसेस झाल्या पाहिजे आणि 500 केसेसचा एक यांना एक हे अमाऊंट ठरवलेली आहे का तुम्ही एक 5,000, 50,000, 5 लाख असे तुमच्या पोलीस स्टेशनमधून आले पाहिजे, असं यांना स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे. याच्यामुळे ते पोलीसही हातबल आहे, त्यांच्या हातामध्ये काय राहिलेलं नाही आहे. सर्व गृह मंत्रालय लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी लाडक्या भावाच्या हातातून काढतायत, खिशातून काढतायत आणि त्यांचाच लाडका भाचा हा उपाशी घरामध्ये राहतो. अशी परिस्थिती आज ही महाराष्ट्रामध्ये आहे.
Thank you, धन्यवाद. NEWS 04च्या माध्यमातून मी श्रवण पाटील, ठाणे.
NEWS 04 MAHARASHTRA Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.